हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण बनवणार आहोत ठाण्याचा सुप्रसिद्ध गजाननचा वडापाव आणि चटणी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर हे जे आहे ते भाजीसाठीचं साहित्य आहे. जी बटाट्याची भाजी आपण बनवणार आहोत त्यासाठीचं साहित्य आहे. कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर इतकी, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे भरपूर सारी, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे 1 इंच बारीक कापून, जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे कमी तिखट. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मग तुम्ही अजून याची संख्या वाढवू शकता, जास्त घेऊ शकता. तर इथे घेतलेलं आहे मी हिंग, अर्धा चमचा इतकी हळद, अर्धा चमचा इतकं मीठ आणि थोडासा पाव चमचा इतका ओवा. तर हे आपल्याला बेसनचं जे बॅटर करणार आहे ना आपण त्यासाठी लागणार आहे आणि त्याचीच आपण चटणी करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि इथे मी घेतलेल्या आहेत 4 हिरव्या मिरच्या कमी तिखट, अर्धा चमचा मीठ. तर हे आपल्याला ठेच्यासाठी लागणार आहे, तर ते पण तुम्हाला सांगते. आणि इथे ऑफकोर्स बेसन लागणार आहे आपल्याला आणि बाकीचं जे काही साहित्य असेल ते तुम्हाला सांगते. आणि बटाटे उकडत लावले आहेत मी, साधारण 9-10 बटाटे कुकरमध्ये उकडत लावलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण बेसनचं बॅटर तयार करून घेऊया. चला, तर एक मोठं वाडगं घेतलेलं आहे किंवा तुम्ही टोपामध्ये वगैरे पण करू शकता बेसनचं बॅटर. तर जरा मोठं असं असेल असं बघा. तर आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत बेसन आणि बेसन आपण ऑलमोस्ट पाव किलोपेक्षा जास्त घेणार आहे, कारण की ह्याचीच आपल्याला चटणी देखील बनवायची आहे. कशी ते मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत बघा. ओवा टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत आणि हळद टाकणार आहोत. हिंग टाकते थोडंसं. बस आता पाणी घालून ह्याचं व्यवस्थित असं बॅटर आपण करून घेणार आहोत. तर छान असं आपलं बॅटर रेडी आहे. ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा सोडा वगैरे काहीच घातलेला नाही आहे. फक्त बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कोणत्याही गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत. आणि हे साधारण अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपण करायचं आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. तर हे आपण आता एका साईडला ठेवून देऊया. तर मिक्सरचं भांडं इथे घेतलेलं आहे आणि आपण आधी भाजीची तयारी करून घेऊया. कढीपत्ता आणि कोथिंबीर सोडून आपल्याला हे वाटायचं आहे. मिरच्या, आलं, जिरं आणि लसूण हे सगळं वाटून घ्यायचं आहे व्यवस्थितमध्ये.
तर छान असं वाटून झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही, मिरची, आलं, लसूण आणि जिरं. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया, एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि ह्याच्यातच आपल्याला मिरचीचा ठेचा जो आपण करणार आहोत, फक्त मिरची आणि मीठ, तर हे वाटून घ्यायचं आहे याच भांड्यामध्ये. तर आधी हे सगळं काढून घेऊया. तर बटाट्याच्या भाजीसाठी जो आपला मसाला आहे तो आपण बाजूला काढलेला आहे. आणि आता आपण मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये मिरची आणि मीठ वाटून घेणार आहोत. मीठसुद्धा टाकलं. आता हे वाटून घेऊया. तर ठेचा देखील वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आपला जसा ठेचा असतो नॉर्मल, त्याला टेक्स्चर असतं, एकदम बारीक एकदम नसतं, तसंच आपल्याला टेक्स्चर ठेवायचं आहे. आणि मिरच्या बघू शकता तुम्ही, थोड्याशा अर्ध्या कच्च्या वगैरे पण आहेत मध्ये मध्ये, तर तसंच टेक्स्चर ठेवायचं आहे आपल्याला. तर आपण हे वाटीमध्ये काढून घेऊया. तर बटाटे सुद्धा छान उकळून झालेले आहेत. आपण याच्यात साली काढून घेऊया आणि बटाट्याची भाजी फोडणीला देऊया. बटाट्याची भाजी कशी करायची आधी ते तुम्हाला सांगते. तर बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत. आपण आता त्याला व्यवस्थित असं हातानेच मॅश करून घेऊया. मॅशरने वगैरे मध्ये मध्ये गुटळा राहतातच, तर त्यापेक्षा व्यवस्थित हाताने मॅश करून घेऊया. तर छानपैकी बटाटे असे हातानेच व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. पॅन किंवा कढई ठेवायची आहे गॅसवरती. यामध्ये आपण घालणार आहोत साधारण 2 चमचे इतकं तेल. तेल साधारण थोडंसं तापलं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी मोहरी, अर्धा चमचा इतकं जिरं, हिंग टाकणार आहोत भरपूर सारं. आणि जिरं छान तडतडलं की आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. आपण जो मसाला केला आहे भाजीसाठी, हिरवी मिरची, आलं लसूण, जिरं आणि जिरं, तो मसाला टाकणार आहोत याच्यामध्ये. छान असं खमंग असं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मिरचीचा कच्चेपणा, आल्याचा कच्चेपणा, लसणाचा कच्चेपणा थोडासा घालवणार आहोत. तर साधारण 1 ते 2 मिनिटं परतल्यावर आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, अर्धा चमचा इतकी. मीठ टाकणार आहोत चवीनुसार. हे मीठ बटाट्याची भाजी वरचं जे कवरिंग असतं ते सगळं लक्षात घेऊनच घालायचं. एकदम जास्त एक्स्ट्रा मीठ नाही चालणार, नाहीतर मग सगळं खारट होऊन जाईल आपले बटाटे वडे. तर आता ह्याच्यामध्ये आपण स्मॅश उकडलेले बटाटे टाकणार आहोत. मिक्स करत असतानाच ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर भरपूर सारी. तर छान अशी भाजी आपली रेडी आहे. आणि आता ही भाजी थंड होऊ देऊया, एका भांड्यात काढून घेऊया किंवा मग ह्याच्यामध्येच थंड करून घेऊया. मस्त कलर दिसतोय ना, आणि टेस्ट तर खूप भन्नाट आहे. नुसती अशी भाजी पण खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागते.
तर छान अशी भाजी आपली थंड झालेली आहे बऱ्यापैकी आणि आता आपण ह्याचे वडे करून घेणार आहोत, म्हणजे मग तळायला इझी पडतात. राऊंड करून नंतर मग चपटा आकार देणार आहोत आपण त्याला. तुम्हाला कोणत्या साईजचे हवेत त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. तर मी जास्त मोठे पण नाही आणि एकदम छोटे पण नाही असे बनवणार आहेत, मीडियम साईजचे, आणि असं चपटा आकार देणार आहे. तर असेच आपण सर्व वडे बनवून घेऊया. तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे की 10 एक बटाटे आणि पाव किलोपेक्षा जास्त बेसन, तर त्यामध्ये आपले 12 वडे होतात. हे बघू शकता तुम्ही, वड्यांना आकार दिलेला आहे छानपैकी. तर साधारण लोखंडी कढईमध्ये अर्धा कढई इतकं मी तेल टाकलेलं आहे, भरपूर सारं असं तेल टाकलेलं आहे. तर तेल छान तापलेलं आहे. आता आपण एक एक वडा सोडूया ह्याच्यामध्ये पिठामध्ये डीप करून. 3-3 किंवा 4-4 वडे तुम्ही असे तळून घेऊ शकता, मोठी कढई असेल तर. तर छान असे वडे दोन्ही साईडने तळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर छानपैकी असे इथे वडे सर्व मी तळून घेतलेले आहेत, मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तर एक कढई घेतली आहे मी आणि त्यामध्ये तेल टाकत आहे. साधारण 4 ते 5 चमचे मोठे असं एवढं तेल टाकत आहे मी. आणि टोप घेतला आहे, टोपामध्ये अर्ध टोप इतकं पाणी आहे, ते आपण गरम करायला ठेवूया. तर तेल छान तापलेलं आहे आणि पाण्याचा गॅस इथे मी बंद करून टाकलेला आहे. पाणी पण छान तापलेलं आहे. तर आता आपण जे बेसनचं बॅटर जे करून ठेवलेलं आहे ना, ते ह्याच्यामध्ये असं सोडणार आहोत. आपण चुरा बनवून घेणार आहोत ह्याचा भरपूर साराचा. तर चुऱ्याचा कलर जास्त लाल नाही करायचा आपल्याला, थोडासा झाला येल्लोइश असा आणि कडक झालं की आपण प्लेटमध्ये काढणार आहोत. आणि प्लेटमधून काढून डायरेक्टली या टोपामध्ये पाण्यामध्ये टाकणार आहोत, गरम पाण्यामध्ये. तर अशाच प्रकारे आपण आता भरपूर सारा चुरा तळून घेऊया आणि या टोपामध्ये लागलीच टाकत जाऊया. तर अशा प्रकारे आपण सर्व चुरा तळलेला आहे, त्या बॅटरचा जेवढा होईल तेवढा, आणि ह्या पाण्यामध्ये घातलेला आहे भिजत. तर पाणी अजून पण गरम आहे, तर हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर ह्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आता आपण हा चुरा वाटून घेणार आहोत. तर जेवढं पाणी घालून वाटायचं असेल तुम्हाला, म्हणजे जेवढं लिक्विड चटणी हवी असेल तुम्हाला, तर तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. पण गरम पाणी ॲड केलं तर चांगलं होईल, कारण की बेसन असल्यामुळे ते पटकन आळलं जातं आणि मग थंड पाणी घातल्यानंतर मग ते तेवढं टेक्स्चर छान येणार नाही जेवढं यायला हवं चटणीचं. तर हे बघा, असं आपल्याला रवाळ रवाळ वाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये आपण नंतर गरम पाणी टाकणार आहोत. तर आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलेलं आहे आणि इथे बघू शकता पॅनमध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे.
तर आपलं बॅटर छानपैकी आपण असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला सिंपल अशी फोडणी द्यायची आहे आणि याचं टेक्स्चर पण चेंज करायचं आहे. तेल थोडंसं तापलं की याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकणार आहोत, थोडंसं जिरं टाकणार आहोत, पाव पाव चमचा इतकं, पाव चमचा इतकीच हळद टाकणार आहोत. आणि हा आपण जो ठेचा केलेला ना त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे गरम. मगाशी जेव्हा आपण वडे तळत होतो ना तेव्हाच त्याच्यामधला थोडासा ठेचा मी आता ॲड करते ह्याच्यामध्ये. आणि आता आपण जे बॅटर वाटून घेतलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आपलं पाणी पण गरम झालेलं आहे छानपैकी. तर मी पाणी ओतते, मला जेवढं लागणार आहे तेवढं. छान अशी आपली चटणी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तर ते तुम्ही ठेच्याने ॲड करू शकता आणि तसं म्हणजे तिखट हवं असेल तसं तिखट घेऊ शकता. आणि एकदम गजानन वडापावच्या चटणीसारखीच ही चटणी झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तर आपला ठाण्याचा सुप्रसिद्ध गजाननचा वडापाव आणि त्याच्यासोबतची जी सुपर डुपर फेमस चटणी असते ती बनवून झालेली आहे आणि तोंडाला पाणी सुटलं ना बघूनच. तर आजची रेसिपी आणि तुम्हाला ओव्हरऑल व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. 100% फेल न जाणारी रेसिपी आहे आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.